सावेडीतील हॉटेल पंचशीलमध्ये हुक्का बारवर पोलिसांचा छापा, दोघे अटकेत. नगर मनमाड रोडवरील हॉटेल पंचशील येथे बेकायदेशीर हुक्का बारवर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने 8 मे रोजी रात्री छापा टाकत कारवाई केली. या कारवाईत अक्षय गांधले आणि गुल मोहम्मद अन्सारी यांना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी 4000 रुपये किमतीचा हुक्का व तंबाखूजन्य साहित्य जप्त केले. गुन्हा सिगारेट व तंबाखूजन्य उत्पादने अधिनियम 2018 अंतर्गत नोंदवण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस करीत आहेत.